तुमच्याकडे लहान रेडकं आहे आणि ती आता त्याच्यानंतर जी म्हस होणार आहे तर तिचं या पिरियडमध्ये जे संगोपन केलं पाहिजे ते कसं करायचं हे जाप हे आज आपण जाणून घेणार आहोत. तर तुम्ही जर चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला पहिले सबस्क्राईब करायला विसरू नका. आजचा व्हिडिओ खूप खास असणार आहे की लहान रेडकाचं संगोपन केल्यानंतर ती म्हैस कशी होते, तिथपर्यंत जो जो काळ असतो त्यामध्ये संगोपन खूप महत्त्वाचं आहे आणि त्याच्याबद्दल आज आपण जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत जे आहेत ते विजयदादा आहेत कुमठेचे आणि आज आपण त्यांच्याकडून सगळी माहिती घेणार आहोत की लहान रेडकाचं संगोपन कशा प्रकारे केलं पाहिजे. दादा नमस्कार.
नमस्कार.
तर तर आपण जर बघा बघत बघत असलो की लहान रेडकं असतं, मग त्याचं जन्मापासून ते म्हैस होण्यापर्यंत संगोपन कशा प्रकारे करावं?
अर्थातच लहान रेडकू सांभाळल्याशिवाय उद्याची म्हैस नाही. आजचं रेडकू उद्याची म्हैस आहे. तिचं संगोपन म्हणजे जन्मल्यापासून थोडी काळजी घेतली की नाही, जास्त काय करायला लागत नाही. थोडी काळजी जन्मल्यापासून घेतली तर चांगल्या पद्धतीच्या म्हशी तयार होतात. साधारणतः जन्मल्यानंतर रेडकाची नाळ व्यवस्थित कापून घ्यायची. कापून घेतल्यानंतर ते धाग्यानं घट्ट बांधायची, जेणेकरून त्या बेंबीच्या नाळेद्वारे बेंबीतून कुठलंही इन्फेक्शन पोटात जाता कामा नये. नाहीतर बरीचशी रेडकं त्यामुळे दगावतात. म्हणजे बेंबीला इन्फेक्शन होतं, नाळातनं जे घाण जाते आत, त्यामुळे रेडकं दगावतात. त्याची काळजी घ्यायची व्यवस्थित. रेडकाला पहिले पाच दिवस, पाच ते दहा दिवस म्हशी, पाच दिवस चीक असतो म्हशीच्या कासेत पूर्ण, जेवढं जास्तीत जास्त त्याला चीक पाजता येईल आपल्याला, म्हणजे पहिले दूध चीक म्हणजे पहिलं दूध जे रेडकाला जास्तीत जास्त पाजता येईल तेवढं पाजायचं. त्यामुळे काय होतंय, रेडकाची प्र प्रतिकारशक्ती वाढते, म्हणजे रोग प्रतिकारशक्ती वाढते. आणि मग इथून पुढचा कालावधी म्हणजे एक दोन एक एक लिटर जरी दूध पाजलं आपण रेडकाला, सकाळी एक लिटर संध्याकाळी एक लिटर म्हशीच्या कासेला रेडकं पेलं तर रेडकाचं संगोपन चांगलं होतं. आणि प्रत्येक एक महिन्यानंतर पहिल्या पंधरा दिवसात पहिलं डिवॉर्मिंग झालंच पाहिजे कसल्या पण परिस्थितीत. म्हणजे जंताचं औषध देऊन त्याचे जंत, कारण पहिल्या सुरुवातीला जंताचं प्रमाण लहान असतं जन्मल्या जन्मल्या, ते पंधरा दिवसात वाढण्याचं खूप स्पीड असतं. पहिल्या पंधरा दिवसात एकदा डिवॉर्मिंग झालं, नंतर एक महिन्याच्या ते तीन आठवड्याच्या फरकाने डिवॉर्मिंग करत राहिला तुम्ही तर रेडकाचं संगोपन अगदी चांगल्या पद्धतीने होतंय. आणि दुसरी गोष्ट, एक एक ते सव्वा महिन्याच्या आसपास रेडकू खायला सुरुवात करते. त्यावेळेस थोडा थोडा खुराक आपला अगदी स्पेशल वेगळा खुराक त्यांच्यासाठी काही न आणता आपण ज्या म्हशींना खुराक देतो त्यातला थोडासा खुराक त्यांना दिला तर चांगल्या पद्धतीच्या रेडकांच्या म्हशी तयार होतात. साधारणतः रेडकू अडीच वर्षापर्यंत पहिल्या माझावर येतं. पहिला एक मास सोडून दुसऱ्या माझाला भरवलं व्यवस्थित, त्याची पिशवीची रचना डॉक्टरां डॉक्टरांच्या सल्ल्यानं त्याची पिशवी कशी आहे, त्याची रचना कशी आहे, लहान आहे का, मग त्याच्यावर थोडंसं मिनरल वापरून किंवा काय करून अशा पद्धतीनं त्याची लागवड होऊ शकते पहिल्या अडीच वर्षात.
ही कसं आहे, रेडकू संगोपन म्हणजे थोडक्यात आजची म्हैस आजचं रेडकू उद्याची म्हैस आहे.
हं, हं, हं,
आणि आपण पिगमी कशी भरतो म्हणजे थोडे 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 पैसे आपण भरत जातो आणि ते एकदम ते जास्त साठतात तशा पद्धतीने.
हं, हं,
म्हणजे हा आपल्या म्हैस उत्पादनातून दुधाच्या प्रॉफिटमधनं राहणारा खर्च असतो, त्यातलं ते संगोपन, त्यातनं थोडे पैसे लावून आपण ते संगोपन करतोय.
हं,
म्हणजे आपलं प्रॉफिट थोडंसं कमी होतं, पण ती म्हैस आपल्याला एक रेडी म्हैस तयार आपल्याला होते.
हं, हं. मग ही रेडी जेव्हा जेव्हा जन्माला येते तिथपर्यंत तिथून जो म्हशी म्हस होईस तोपर्यंत तो जो प्रवास असतो त्यामध्ये तिच्यामध्ये काही अडचणी आल्यानंतर त्याच्यावर कशा प्रकारे आपण निरसन केलं पाहिजे?
अडचणी म्हणजे अशा काही खास अडचणी येत नाहीत.
हं.
थोडंसं आपण मशीन आपण मिनरल मिक्सचर वापरतो.
बरं.
एक रेडको एक सहा सात महिन्याचं झालं की त्याला थोडं थोडं मिनरल मिक्सचर सुरू केलं की त्याची पिशवीची वाढ व्यवस्थित होते आणि थोडासा खुराक दिला, डिवॉर्मिंग वेळच्या वेळी केलं तर ते मोठी म्हैस तयार होऊन म्हणजे लागवड पण त्याची लवकर होऊन जाते.
हं. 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 हं.
प्रॉब्लेम मशीनमध्ये काय असतो की लागवड होत नाही.
हां, बरोबर.
माणसं रेड्या सांभाळतात, काय काय लोक अशी आहेत की पाच पाच वर्ष रेड्या सांभाळतात पण तिची लागवडच होत नाही.
बरोबर. हं.
त्याला कारण नाही, कारण म्हशीच्या रेडीच्या पिशवीची वाढ होत नाही.
हं.
आपण त्यांच्याकडे काय असं काय होतं, खर्च होतोय, ह्यातनं काय आपल्याला उत्पादन मिळेना म्हणून माणूस दुर्लक्ष करतोय, असा विषय होतो.
हं. हं.
त्यामुळं मिनरल टाकणे, खुराक टाकायला टाळाटाळ करणे, का तर ह्याच्यावर खर्च करून आत्ता काय उपयोग नाही आपल्याला, परत भविष्यात मस्त तयार झाली तर बघू आपण त्याच्यावर खर्च करू, असा विषय होतो.
हं. हं. हं.
पण आत्ताच थोडा थोडा खर्च केला तर ती भविष्यात त्रासच होत नाही.
हं.
दोन वर्षे ते अडीच वर्षाच्या दरम्यान ती म्हस आपली रेडी लागून जाते आणि ती परत फायदेशीर ठरते दूध उत्पादनाला.
हं.
कारण तुम्ही म्हैस विकत घ्यायला गेला तर आता म्हशीच्या किमती खूप वाढल्या, त्या लाख ते सव्वा लाख रुपयाच्या आत तुम्हाला चांगली म्हैस मिळत नाही.
हं, बरोबर.
मग ही पन्नास हजारात तुम्हाला जर रेडी तयार होत असेल तर काय अडचण आहे, दूध धंद्याला ती फायदेशीरच आहे.
हं.
असं म्हणजे
म्हणजे आपल्याला म्हैस आहे ती आहेच आणि तिचं रेडकू पण थोड्या दिवसानं म्हैसमध्ये होणार.
हां, थोडीशी इन्व्हेस्टमेंट करायला लागते. आपल्याला जे प्रॉफिट राहणार आहे म्हशीतनं त्यातली इन्व्हेस्टमेंट रडकांवर करायला लागते.
हं. हं.
थोडे थोडे इन्व्हेस्टमेंट करून ती थेंबे थेंबे तळे साचे तशा पद्धतीनं ती रेडीची म्हैस तयार होते.
म्हणजे एका म्हशीची दुसरी म्हैस अशा करून आपण वाढवू शकतो.
हां हां वाढवू शकतो.
तर मित्रांनो, बघितलं की आपण लहान रेडीचं कसं आपण संगोपन केलं पाहिजे जेणेकरून ती एक चांगली दूध देणारी म्हैस होऊ शकेल. मला आशा आहे की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.